Round of applause. Very nice performance, girls. मी माननीय श्री खैरनार सर यांना विनंती करते की त्यांनी आमच्या स्पर्धकांना आपले चित्रकला शिक्षक तिडके सर यांना विनंती आहे की त्यांनी समोर यायचं आहे. त्यांनी अतिशय सुंदर रांगोळीचं रेखाटन केलेलं आहे, त्यामुळे त्यांचा सत्कार मान्यवरांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. तिडके सरांचा सत्कार खैरनार सरांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते.
मोबाईल द्या ना फोटो काढायला. मोबाईल द्या सर, फोटो काढायला. लाईव्ह चालू आहे, मला फो फोटो काढायला मोबाईल.
जिल्हा क्रीडा कार्यालयाच्या वतीने तिडके सरांचा सत्कार होत आहे. Thank you all of you. Please be seated. मी खैरनार सरांना विनंती करते की त्यांनी आमच्या स्पर्धकांना मार्गदर्शन करावं.
जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय नाशिक, सिन्नर तालुका आयोजन समिती, S G public school Sinnar, यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित सिन्नर तालुका शालेय
फोटो.
योगासन स्पर्धेच्या निमित्ताने उपस्थित या संस्थेचे सर्वसार्वा आणि आमचे मार्गदर्शक अण्णासाहेब तसेच आप्पासाहेब, या विद्यालयाचे प्राचार्य चौधरी सर, कुलकर्णी मॅडम, या विद्यालयाचे ज्येष्ठ क्रीडा सर शिक्षक सातपुते सर,
या या जाऊन.
पुढे सर, तसेच विविध महाविद्यालयातून आलेले सर्व क्रीडा शिक्षक, योगाचार्य शिंदे सर यांचं मी विद्यालयात क्रीडा कार्यालयाच्या वतीने तालुका प्रमुख या नात्याने सहर्ष स्वागत करतो. गेल्या तीन चार वर्षापासून या स्पर्धा सुरू झालेल्या आहेत. तालुका स्तरावर नवजीवन स्कूल यशस्वीरित्या या स्पर्धेचं आयोजन करत होते. यावर्षी सातपुते सर आणि चैतन्य दिलं. खरोखरच जिल्हा स्पर्धासारख्या या स्पर्धा या ठिकाणी आयोजित करून तालुक्याला एक चांगला संदेश दिलेला आहे. या स्पर्धेनिमित्त आलेले सर्व क्रीडा शिक्षक, योगाचार्य, खेळाडू मित्र यांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आपण खूप या ठिकाणी बहुसंख्य विद्यार्थी या ठिकाणी हजर झालात. आपण या ठिकाणी चौदा वर्ष, सतरा वर्ष आणि एकोणावीस वर्षातील मुलांच्या आणि मुलींच्या या ठिकाणी स्पर्धा संपन्न होणार आहे. या ठिकाणी विजयी झालेले प्रत्येक गटातून पाच पाच मराठा हायस्कूल येथे होणाऱ्या जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी आपलं तालुक्याचे नेतृत्व करणार आहे. आज जे विजयी खेळाडू होतील त्यांचं मी तालुक्याच्या वतीने स्वागतही करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. आताच आपल्या संस्थेचे सीईओ माननीय श्री अभिषेकजी गडाख सर व आपल्याला मान्यवर म्हणून क्रीडा मंत्री, आपले सर्वांचे लाडके क्रीडा क्रीडा मंत्री कोकाटे साहेब यांचे पी ए, मी दोघांचे शाळेच्या वतीने सहर्ष स्वागत करते. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. अभिषेक, त्याचबरोबर मी आपल्याला लाभलेले मान्यवर शिवा माने सर यांना विनंती करते की त्यांनी सत्कार स्वीकारावा. सरांचा सत्कार आपले अध्यक्ष अण्णासाहेबजी गडाख साहेब यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते.
फोटो घ्या बरं का, फोटो घ्या, फोटो घ्या.
मान्यवरांच्या हस्ते सत्कार संपन्न होत आहे. त्याचबरोबर आपल्या अभिषेक दादांचा सत्कार. Thank you sir. मी सरांना बसण्याची विनंती करते. विनंती करते की त्यांनी आपल्या स्पर्धकांना मार्गदर्शन करावं.
आज या ठिकाणी तालुकास्तरीय योग प्रशिक्षणाची कार्यशाळा आपली आपली भरत आहे. तालुक्यातून बरेचसे जवळपास पंधरा एक शाळा आलेल्या आहेत. मी खैरनार सर, तुम्ही आमच्याकडे इथे या निमित्ताने पहिल्यांदा आलात. आपण कॉलेजवर सतत भेटत असतो काही ना काही माध्यमातून, परंतु तुम्हाला त्या क्रीडा विभागाची आवड असल्यामुळे तुम्ही कॉलेजवर चांगलं काम करतात. आम्ही बघतोय प्रत्येक वेळेस मिटिंगला आलं म्हणजे तुमच्या कामातून ते निदर्शनास येतं. तसंच आम्ही सुद्धा या ठिकाणी सतत प्रयत्न करतो. आमच्या शाळेमध्ये आरखडे सर असतील, सातपुते सर असतील, सोनवणे असेल, क्रीडा विभागाकडे आम्ही जास्त लक्ष घालतो. कारण फिजिकली फिटनेस असेल तर बौद्धिक क्षमता वाढायला सोपं जातं. म्हणून या विभागामध्ये आम्ही थोडं बारकाईनं बघतो आणि त्याच्यात प्रत्यय आम्हाला असं आलेला आहे की आमचे मुलं नॅशनलपर्यंत गेलेले आहेत योगामध्ये. आता शिंदेने क्रीडा शिक्षकांनी सांगितलं की नानांच्या काळात सुद्धा आम्ही स्टेट लेवलपर्यंत गेलो होतो योगाच्या माध्यमातून. हे आमच्या दृष्टीने कौतुकाची बाब आहे. खैरनार सर, तुम्ही आज या कॅम्पसमध्ये पहि पहिल्यांदाच मला वाटतं येतं आहे आमच्याकडे, परंतु तुम्ही एकदा असे परत परत येत चला, कारण क्रीडा विभागाशी निगडीत तुम्ही आहात. योगायोगाने एक गोष्ट अशी आणखी चांगली घडली की आपल्याकडं विद्यार्थी मित्रांनो, आपले जे राज्याचे क्रीडा मंत्री आहेत माणिकराव कोकाटे, त्यांचे स्वीय सहाय्यक म्हणून ते पण तुमच्या कार्यक्रमाला इथं हजर आहेत. कुठलीही काही अडचण आली तर तुमच्या अडचणी ते दूर दूर करण्याच्या, इतर तालुक्यात इतर शाळा काय तुमच्या काही मागण्या असतील त्या निमित्ताने त्यांचा पाठपुरावा करायला तुम्हाला एक माध्यम म्हणून त्यांना इथं सहज आपल्यासमोर आहेत. कुठलंही काही असलं तर त्या जास्तीत जास्त निधी आपल्याकडे कसा आणता येईल म्हणून शिवाय एकदा प्रयत्न करायचे. हे आपलं घरचं काम आहे. आपण क्रीडा मंत्र्यांची पी आर म्हणजे आपण बाकीच्या गोष्टीकडे दुर्लक्ष करायचं, पण आपले विद्यार्थी तालुक्यात स्टेटला गेले पाहिजे ही काळजी घ्यायची. एक आमच्या शाळेचा विद्यार्थी आमचा एक कुटुंबातला मेंबर आहे, या अधिकाराने मी सांगतो. त्यामुळं खैरनार सर तुम्ही सुद्धा यांचा वापर चांगल्या प्रकारे करून घेत चला, कारण क्रीडा मंत्री तर आपल्या आपल्या याला चांगलं कॅबिनेट दर्जाचा माणूस आहे. जास्तीत जास्त कसा फायदा करून घेता येईल या विद्यार्थ्यांसाठी करायचे. आपल्या व्यक्तिगत आपल्याला काही मागायचं नाही. उद्या एखाद्या ग्रामीण भागामधल्या शाळेला मॅट नाही, ती मॅटची मागणी करायची, क्रीडा साहित्य आहे त्याची मागणी करायची. त्यामुळं आता त्यांना काय त्यांचा खिसा हात एकदम मोकळा आहे आणि त्यामुळं जास्तीत जास्त सगळ्या शिक्षकांनी सुद्धा त्याचे पाठपुरावा करून आमच्याकडे इथे आम्हाला स्विमिंग टँक मंजूर झालेला आहे. आमचं स्विमिंग टँकचं काम आता थोड्या दिवसामध्ये चालू होईल. आता आम्ही आणखी आमचे होप्स वाढले की आता आमच्याकडे अधिक आम्हाला अजून जे जे मिळवता येते की मिळवण्याचा आम्ही प्रयत्न करतो. आम्हाला त्यांच्यापर्यंत जायची काही गरज भासत नाही, कारण सूर्य सहाय्यक आमच्या घरातला आहे क्रीडा मंत्र्यांचं. त्यामुळे आम्ही एक सांगितलं, फोन जरी करून दिलं, अभिषेकने सांगितलं की आपल्याला असं असं योजना राबवायची, आपण सांगितलं की आपल्याला असं असं राबवायचं आहे, कारण त्या मंत्र्यांचे आम्ही जवळची माणसं आहोत, त्यामुळे आम्हाला ते काम करायला सोपं वाटतं. तुमच्याही माध्यमातून तुमचे काही कामं असले आमच्या थ्रू आमच्या थ्रू जरी नाही आले तर तुम्ही डायरेक्ट जरी गेले तर तुम्हाला सहकार्य आम्ही निश्चित करू. कुठल्याही प्रकारची इथं बाहेर पाण्यात शाळांना विद्यार्थ्यांच्या ज्या दैनंदिन गरजा असतील त्या पूर्तता करण्यासाठी खैरनार तुम्ही तालुक्याचे प्रमुख आहात म्हणून तुम्ही सुद्धा सगळ्या शाळांवर बारकाईने लक्ष घाला आणि त्यांच्या काही समस्या आहेत त्या एकत्रित सगळ्या तयार करून तालुक्याचं प्रतिनिधित्व तुमच्याकडे करायचं आहे. म्हणून आमचे सातपुते आणि मुख्याध्यापक चौधरी सर हे अतिशय कार्यक्षम माणसं आहेत. आमच्या कुलकर्णी मॅडमनी तुमच्यासमोर आता काही गोष्टी सांगितल्या आहेत, त्यांच्या पण कामकाज खूप चांगलं आहे. मी पुन्हा एक बार खूप काही बोलण्यासारखं योगाच्या संदर्भामध्ये, कारण त्यामुळं योगावर लक्ष केंद्रित झालं पाहिजे. मी पुन्हा अधिक काही बोलून वेळ घेण्यापेक्षा मी तुम्हाला आजच्या या कार्यशाळेच्या निमित्ताने शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. आनंदाची बातमी बघा कशी समजली आता इथे लगेच एवढा फरक पडतो की आपल्याला प्रशासकीय मान्यतेचं पत्र सोमवारी आपल्या हातात मिळते. धन्यवाद. तुम्ही मला सांगितल्याबद्दल आनंद वाटला. पुन्हा एकदा सर्वांना धन्यवाद.
सरांसाठी सर सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. धन्यवाद सर. आपलं बहुमोलाचं मार्गदर्शन आम्हाला नेहमीच लाभतं, त्याबद्दल आम्ही तुमचे खूप आभारी आहोत.
फुलतो. थेंबा थेंबाने तलाव भरतो, हाता हाताने कार्यक्रम फुलतो. येथे आहेत या कार्यक्रमाचे शिल्पकार, तेव्हा मानलेच पाहिजेत सर्वांचे आभार, मानलेच पाहिजे सर्वांचे आभार. मी आपल्या विद्यालयाच्या माध्यमिक विभागाचे प्राचार्य माननीय चौधरी सर यांना विनंती करते की त्यांनी आभार प्रदर्शन करावे.
उपस्थित सर्वच्या सर्व शरीराची आणि आरोग्याची निगा राखणारे या कॅम्पसमध्ये आणि या संकुलामध्ये जितकेही मान्यवर उपस्थित आहे ते आणि विद्यार्थी हे निश्चितच आरोग्याची काळजी घेणारे एक वाहक आहे असं मी समजतो. आज या नानासाहेबांनी उभारलेल्या संकुलामध्ये तालुकास्तरीय योगासन स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे आणि या आयोजनासाठी आमच्या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय दादा, उपाध्यक्ष आदरणीय मोगल सर, ज्येष्ठ संचालक आदरणीय आप्पासाहेब, संस्थेचे सी ओ अभिषेकजी गडाख साहेब, त्याचप्रमाणे सिन्नर तालुका क्रीडा अधिकारी आदरणीय खैरनार सर आणि विशेष म्हणजे बाळांनो, तुमच्यासोबत आलेले तुमचे सर्व शिक्षक, तुम्ही आणि खास म्हणून क्रीडा मंत्री यांचे स्वीय सहाय्यक माझे विद्यार्थी वाणी साहेब हे इथं उपस्थित झाले आणि आजच्या कार्यक्रमाला, आजच्या उद्घाटन प्रसंगी त्यांनी आमच्या संस्थेसाठी एक आनंदाची बाब दिली की एक करोड रुपयाचं स्विमिंग टँक, स्विमिंग पूल आमच्या शाळेसाठी त्यांनी मंजूर केलेला आहे कोकाटे साहेबांनी आणि त्याचं पत्र आम्हाला सोमवारी मिळणार आहे. ही आनंदाची बाब आज या क्रीडा स्पर्धेच्या निमित्ताने ते सांगण्यासाठी इथं उपस्थित झाले. सर्व क्रीडा शिक्षकांचं, उपस्थित मान्यवरांचं आणि वाणी साहेबांचं आणि कोकाटे साहेब जे इथं नाहीयेत पण त्यांनी आम्हाला मंजुरी आदेश दिला त्यांचंही आणि गट शिक्षणाधिकारी साहेब यांचे सर्वांचे मी व आभार मानतो आणि अध्यक्षांच्या वतीनं आजच्या कार्यक्रमाचं उद्घाटन झालेलंच आहे असं अध्यक्ष साहेबांनी जाहीर केलंय. त्यांनी उद्घाटन कार्यक्रमाला आणि स्पर्धेला परवानगी दिलेली आहे म्हणून मी त्यांचे पुनश्च एकदा आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर मी सातपुते सरांना विनंती करते की त्यांनी पुढील चित्रे हातात घ्यावी.
सर्व स्पर्धकांना आणि शिक्षकांना माझी एक विनंती असेल, पुनश्च एकदा सर्व स्पर्धक आणि विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना माझी विनंती असेल, बाहेर इयत्ता बारावीचा सराव पेपर चालू आहे, त्याचप्रमाणे इयत्ता दहावीचा ॲज युज्युअल शनिवारचा सराव पेपर चालू आहे. कृपया कॅम्पसमध्ये कोणतंही डिस्टर्ब होणार नाही याची सर्वांनी दक्षता घ्या आणि तेवढं सहकार्य करा ही एक विनंती.
यानंतर स्पर्धा अंडर फोर्टीनच्या मुली, अंडर फोर्टीनच्या मुली पहिल्या चार मॅटवर होतील आणि अंडर फोर्टीन बॉईज पलीकडच्या चार मॅटवरती होतील. सर्व विद्यार्थ्यांना सूचना आहे, आपण स्कूल वाईज बसूया. आपल्याला चेस्ट नंबर द्यायची आहे. चेस्ट नंबर देण्याच्या दृष्टीनं आपण स्कूल वाईज बसूया. पुढे बसतील, बॉईज पाठीमागल्या साईडला बसतील. अंडर फोर्टीन, अंडर सेव्हन्टीन आणि under nineteen. Under fourteen girls. हा प्रत्येक वर्गातला स्कूल वाईज बसायचंय. आपल्याला चेस्ट नंबर देण्याच्या दृष्टीनं प्रत्येकाची लाईन सेपरेट असेल. बॉईजच्या शेजारी अंडर फोर्टीन गर्ल्स बसतील. त्यानंतर लागली under seventeen girls, under seventeen girls, under fourteen गर्लच्या पाठीमागं अंडर फोर्टीन, आपला अंडर सेव्हन्टीन दोन कुस्ती. अंडर सेव्हन्टीन नंतर अंडर नाईन्टीन गट.
खैरनार सरांचा तर परिचय असेल आपल्याकडे.
हो, झाला झाला.
बारावी
छान नियोजन आहे सर, खूप तुमचे तुमच्या मार्गदर्शनाखाली.
योगा कसा योगा कसा झाला पोरांचा?
छान आहे, छान आहे, मस्त मस्त झालं.
छान.
हो, छान नियोजन केलं सरांनी.
एकच नंबर.
नियोजन सरांच्या मार्गदर्शनाखाली भारी.
चांगलं म्हटलं आमच्याकडे चालूच राहा.
हो हो. मस्त कबड्डीच्या पांडवलीला स्पर्धा दिली मला.
तिकडे आहे, फक्त मला काय नेमकं तिकडे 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 संबंधित
ह्याही वर्षी मिळाली कबड्डी. एवढा स्पोर्ट्स सरांच्या मिळाला.
इकडचाच वापरताय.
कोऑर्डिनेट झाली. मस्त. हो हो, डॉक्टर संजय
चांगलं आहे.
हो हो. हा ना, हो, खूप बघा, दोन वेळा आता लोक ते आहेत ना, त्यामुळे आता आमच्याच कॉलेजचे लोक कोऑर्डिनेट करायला लागले. नाही तर स्वतंत्र अधिकारी दिला पाहिजे वाशिक तालुक्याला.
त्यांच्याकडे मॅनपॉवर नाही.
हा सरांनी मागच्या वर्षी कबड्डी आणि खो खो घेतलं होतं, छान ऑर्गनाईज केलं होतं.
काय ग्रामीण भागामध्ये टॅलेंट खूप आहे, ते आपण हेरलं पाहिजे.
हो हो हो. सर्वात जास्त टीम आल्या होत्या तो सुहास सर याच्यावर.
म्हणजे शासनाने
हो हो हो, तेवढे आम्ही फक्त कोकाटे साहेबांच्याकडे बघा, बोलता बोलता तुम्ही जवळच बसाल.
केल्यामुळं ग्रामीण भागामध्ये म्हणजे नाही ते ते बंद कमी असल्यामुळं शिक्षक राहत नाही, क्रीडा शिक्षक नाही, शिक्षक आहे, व्यायाम नाही आणि मैदानी
क्रीडा शिक्षक भरती करायला व्यायाम हो, कला क्रीडा दोन्ही.
मैदानी खेळ अजिबात नाही ग्रामीण भागात.
एम ई पीमध्ये सर, मी दोन हजार पाचला जॉईन झालो तेव्हा पाचशे क्रीडा शिक्षक होते. आता शंभर दीडशे आहेत. मोजून घ्या, एवढे शंभर एक असतील आता फक्त,
ते रिटायर होत आले.
नंतर भरलेच नाही,
भरलेच नाही.
आपले किती जवळ दोन दोन तीनच राहिले ना.
हो हो हो
तीनच राहिले. त्याच्यातले आता एकाचं प्रमोशन झालं, दोनच राहिले, त्यांचे दोन दोन वर्ष राहिले.
हो हो हो.
मॅडम आपण पंचाळाला आहे का? नाही, मॅडम
कोण कोण?
नाही नाही.
हो.
नाश्ता पोहे बनवलेले शिक्षकांसाठी पोहे बनवले. केळी मागे
दोन
एक होती बॉल मागून घेतो आणि मला बोलवलं तीन वाजता. नाना मला फोन केला,
दोन
दोन तीन मागे
मॅडम
एखादा एखादा घेता राहून त्यांना बघायचं आहे, बघायचं त्यांना फक्त एखादा काय असतं बघ, एखादा बघू
हा, काही नाही, दोन मिनिटं लागतात, दोन पाच मिनिटं.
हा एखादा एखादा राऊंड होऊ द्या म्हणजे त्यांना
हा, आणि तिच्या पोरी वाटतं माझं एक मंत्रालयात नोकरीला सर. मला तीन वर्षाची मुलगा सहावीला आहे. पाहिजे तसा क्लास भेटत नाही, क्लासेस वगैरे करून घेऊन त्याच्या मुलीसाठी एकच मुलगी आहे. हा, लिखाण कमी म्हणजे इंग्लिशमध्ये कधी गेलं तर भेटेल नाही लायसन्स योगाचार्य म्हणून सहाय्यक आयुक्त.
दादा दादा काय म्हणताय तिकडं पहा माने सर.